जर तुम्ही ड्रायव्हिंग करत असाल तर वाहतूक नियमांचं पालन करणं हे अनिवार्य आहे. आणि जर कोणी या नियमांचं उल्लंघन केलं तर दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. मात्र हे माहीत असताना देखील काही लोक सर्रास ट्रॅफिकचे नियम मोडताना दिसतात. पोलिसांनी अशाच एका मुलाला स्कूटी चालवत असताना पकडलं. या मुलाकडे पाहूनच कळते की त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नाहीये. पण हा मुलगा देखील चांगलाच हुशार निघाला. पोलिसांनी पकडताच त्यानं वेगळीच शक्कल लढवली. तो थेट पोलिसांच्या पाया पडून रडू लागला. काकी मला सोडा नाहीतर माझे पप्पा मला खूप मारतील. शेवटी पोलिसांनी या मुलासोबत काय केलं हे आता तुम्हीच पहा. या व्हिडिओचा शेवट पाहून तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही. हा व्हिडिओ professor_desi या ट्विटर हँडलवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही एका लहान मुलाला पाहू शकता जो आपल्या तीन मित्रांसोबत ट्रिपल सीट स्कूटी चालवतो. त्याचं वय पाहता त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असण्याची शक्यता बिलकुल नाही. शिवाय त्यानं हेल्मेट देखील घातलं नव्हतं. त्यामुळे अर्थातच ट्रॅफिक पोलिसांनी त्याला पकडलं. पण पोलिसांनी पकडताच त्यानं वेगळाच ड्रामा सुरू केला. जो जोरजोरानं रडू लागला. काकी मला प्लीज सोडा नाहीतर माझे पप्पा मला तुटवून काढतील. बरे, ही महिला पोलीस त्याला सोडण्यास तयार नव्हती. मग त्याचा ड्रामा आणखी वाढला. तो थेट पोलिसांच्या पाया पडून गयाव्या करू लागला. वडिलांच्या भीतीनं तो कसा थरथर कापतोय हे दाखवू लागला. दरम्यान त्याचे ते दोन मित्र मागच्या मागे पळून जाण्याच्या तयारीत होते, पण त्यांना सुद्धा पोलिसांनी पकडलं. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही.